घर बांधायला वर्षानुवर्ष लागतात. कुठलीही गोष्ट बांधायला आपण एका फटक्यात नाही करू शकत. तर प्लीज ह्याच्यावरती काहीतरी जन्यन तोडगा निघाला पाहिजे.
पाणी अचानक वाढलं आणि एवढ्या फोर्सने वाढलं की घरातलं सामान उचलायचं का घरच्यांना बाहेर काढायचं, अशी अशी कंडिशन होती.
प्रशासनाने पण काही आम्हाला सांगितलं नाही, अलर्ट दिलेला नाहीये किंवा आत्तापर्यंत टिल टाईमपर्यंत कोणीही मदत करायला इथपर्यंत पोचलेलं नाहीये. ग्राउंड फ्लोअरवाल्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यांनी कसं करायचं मॅनेज?
25 जुलैला जोरदार पुण्यामध्ये पाऊस झाला आणि त्यानिमित्त खडकवासल्याचा विसर्ग सुरू झाला. मात्र हा विसर्ग किती सुरू झाला याच्याबद्दल आता वादाचा प्रश्न आहे. मात्र पूर्वसूचना न देता खडकवासल्यातून विसर्ग सुरू झाला आणि आजूबाजूच्या सिंहगड परिसरातील ज्या सोसायटी आहेत, एकतानगर, निंबजनगर या सर्व सोसायटींमध्ये पाणी शिरलं. जवळपास 1001 सदनिका यांच्यामध्ये पाणी गेलेलं आणि सगळे नागरिक हे पुरामुळे प्रभावित झाले. अनेक कुटुंबाचं नुकसान देखील झालं आणि मागील या 25 तारखेनंतर ते आज तागायतपर्यंत अनेक माजी मंत्री, खासदार, आमदार यांनी भेटीगाठी दिलेल्या आहेत आणि या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आव्हान देणे आश्वासन देखील दिलेलं आहे. मात्र येथील स्थानिक नागरिकांना याबद्दल काय वाटतंय? आज मंत्री सगळे येत आहेत, आत्ता बाकीच्यांच्या भेटीगाठी चालू आहेत, चर्चा चालू आहे.
मुळात मी एकता नगरीमध्ये राहिला आहे, मी शारदा सरोवरमध्ये. आमची कडे एकदम नदीच्या कडेला बिल्डिंग आहे आणि येऊन फक्त भेटता ते सांगता येते फक्त, पण आम्हाला याच्यावर प्रॉपर सोल्युशन पाहिजे. महत्त्वाचं पाठीमागे एक ओढा आहे, त्या ओढ्यावरती एक कडेने भिंत आणि नदीला जे पाणी येतं त्याच्यावर एक प्रॉपर सोल्युशन असं पाहिजे की काही नेक्स्ट टाईम पाणी येणार नाही. नुकसान तर होतं आहे, पण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन पाहिजे की अशा तऱ्हेने काय ह्यांनी हे केलं पाहिजे होतं की प्रशासनाने काहीच सांगितलं नाही. पहाटे 3 वाजता पाणी सोडून आम्हाला कसली पूर्वकल्पना दिली नाही, कुठल्याही गोष्टीचं सांगितलं नाही आहे. पाणी अचानक वाढलं आणि एवढ्या फोर्सने वाढलं की घरातलं सामान उचलायचं का घरच्यांना बाहेर काढायचं, अशी अशी कंडिशन होती. त्यामुळं सगळ्यांच्या लाईटी घालवल्या होत्या, काही म्हणजे काही सुचत नव्हतं काय करावं. माझी आठ दिवसाची मुलगी होती, मी काय कसं करून बाहेर काढलं माझं मला माहिती आहे.
खरं तर आता पूर आता ओसरून एक 8 दिवस एक तर होतील, खरं उद्याच्याला साधारण एक आठवडा पूर्ण होतोय. आठवड्यामध्ये पालिका प्रशासन आलं, मुंबई आलं, ठाणे आलं, जर मुंबई नाही पनवेल आणि ठाणे जे महानगरपालिका लोकं येऊन गेली, पुणे महापालिका चालू आहे, पंचनामे वगैरे सगळे सुरू आहेत, मंत्र्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. किती लोक आले होते आणि काय आश्वासन दिलंय?
भरपूर लोक आली होती, आश्वासनं दिली की आम्ही याच्यावरती काहीतरी तोडगा काढू, पण तोडगा लवकरात लवकर काढावा हे आमच्या सगळ्यांकडनं आमची अपेक्षा आहे.
आज आदित्य ठाकरे आले होते, काही संवाद साधला का तुमच्याशी?
नाही, मला भेटले नाही ते, मी उशीर होतो.
भेटले नाही. तुम्हाला काय
ते आले होते, ते पर्सनली त्यांनी सगळ्यांशी संवाद साधला, बिल्डिंग वगैरे बघून घेतले. पण बरेचसे जे लोक आले होते ते जिथे गर्दी होती जास्त किंवा मीडिया जिथे होता तर ते मीडिया आणि कार्यकर्ते त्यांचं त्यांचंच गर्दी होती. आमचे प्रश्न समजून घ्यायला किंवा आमचे प्रश्न ऐकून घ्यायला कोणीच नाही आलं. आज आदित्य ठाकरे आले होते, त्यांनी वेळ दिला आम्हाला, ते बोलले, त्यांनी प्रश्न डिस्कस केले.
तर आम्हाला असं वाटतं की खरंच हे सिरियसली घ्यावे आमचे प्रश्न आणि प्रत्येकाचे काय प्रश्न आहे ते समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे एकतर जे नुकसान झालं आहे त्याची आम्हाला भरपाई दिली पाहिजे. दुसरं म्हणजे फ्युचरमध्ये पंचनामे झालेले आहेत, पण तरी गॅरंटी नाही आम्हाला काही.
पण आता पंचनामे झाले.
त्यांनी आश्वासन हमी असे काही कोणी ठोस बोलतच नाही आहे, म्हणजे कोणी जबाबदारीच घेत नाही आहे या गोष्टीची. जण म्हणतो ह्याची चूक आहे, पाटबंधारे खातं म्हणतं ह्याची चूक आहे, तर कोणीतरी ती जबाबदारी घ्यावी आणि आमचे प्रश्न सोडवावे.
आणि मेन म्हणजे मदत येते, मदत येते ती त्या चौकापर्यंतच येते, मेन इथपर्यंत यायला पाहिजे.
हां, चौकापर्यंत म्हणजे कुठपर्यंत?
इथे एकता नगरीचा बोर्ड आहे तिथे, तिथपर्यंतच येते मेन.
पण आपण आता शारदा नगरीमध्ये इथे उभे आहोत,
हा, इथे उभे आहेत, पण ह्या गेट पर्यंत कोणीच येत नाही. म्हणून होडी सुद्धा तिथपर्यंत आलेली नाहीये, इथून मागेच होडी.
पण इथून सुरुवात झाली पाण्याला यायला.
सगळ्यात पहिले पाण्याला इथे सुरुवात झाली आहे 3:15च्या दरम्यान. पण मग त्याच्यानंतर प्रशासनाने पण काही आम्हाला सांगितलं नाही, अलर्ट दिलेला नाहीये किंवा आत्तापर्यंत टिल टाईमपर्यंत कोणीही मदत करायला इथपर्यंत पोचलेलं नाहीये. ग्राउंड फ्लोअरवाल्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यांनी कसं करायचं मॅनेज जे राहतात ग्राउंड फ्लोअरला ते
मग आता पालिका प्रशासन आहे, आता मंत्री येत आहेत, पालिका प्रशासन इथपर्यंत मदत आलीच नाही म्हणताय.
इथपर्यंत येतच नाही. काय
येतच नाहीये. म्हणून तर आम्ही आता तुमच्याशी बोलतोय की इथपर्यंत मदत आली असती तर आम्ही एवढ्या आवाजाने बोललोच नसतो, आम्ही शांतपणानेच बोललो असतो सगळे तुमच्याशी. कोणीही इथे मदतीला येते. आज पहिल्यांदा आदित्य सर इथपर्यंत येऊन गेले आणि त्यांनी ऍटलीस्ट प्रयत्न केला की आमचे जे प्रॉब्लेम आहेत ते समजून घ्यायचा आणि होप की ते प्रयत्न करून काहीतरी तोडगा याच्यावरती काढतील.
किती फ्लॅट्स आहेत किंवा सदनिका आहेत ज्या प्रभावित झाल्यात पुराच्या पाण्यामुळे?
15 फ्लॅट.
13 टोटल फ्लॅट इथले ग्राउंड फ्लोअरचे विथ म्हणजे आमचा वॉचमन आहे त्याचं घर तर पूर्ण वाहून गेले, म्हणजे ह्या खिडकीतून पाणी आलं आणि दारातून त्याचं सगळं सामान वाहून गेले. बाकी ॲटलिस्ट लोकांनी दाराला कड्या लावून ठेवल्या होत्या म्हणून तरी त्यांचं सामान घरात राहिलं, पण ते गेलंच ना, कोणी परत नाही देऊ शकत त्यांना. घर बांधायला वर्षानुवर्ष लागतात आणि घर बांधायला वर्षानुवर्ष लागतात. कुठलीही गोष्ट बांधायला आपण एका फटक्यात नाही करू शकत. तर प्लीज ह्याच्यावरती काहीतरी जन्यन तोडगा निघाला पाहिजे. इथे 4-5 बिल्डिंग आहेत की त्याला नदीचं पण पाणी येतं आणि ओढ्याचं पण पाणी येतं.
मग त्यांना तुम्ही आता मंत्री झाले, एवढे सगळे माजी आमदार खासदार येत आहेत, त्यांना तुम्ही पर्यायी सूचना वगैरे काही केल्या होत्या का?
आमच्यापर्यंत आम्ही
नेहमी पाणी येतं, नेहमी त्यांना हे सांगितलं जातं की इथं प्रॉब्लेम आहे, सगळेजण हो आता आम्ही इथं काहीतरी करू, संरक्षण भिंत बांधू. मी इथं 15 वर्ष राहते, कोणी काही करत नाही, कोणी काही.
लेखी आश्वासन कोणच देत नाही, लेखी आश्वासन कोणी देत नाहीत, फक्त येतात, भेटी देतात,
मग 15 वर्ष किती वेळा पाणी आले, घेत नाहीये.
जबाबदारीच कोणी घेत नाही, प्रत्येक जण
जबाबदारी घेतच नाहीत.
तेच होतंय आता किती दुसऱ्यांदा, आता 3 वेळा पाणी आलं, 2011 साली आलं,
दुसऱ्यावर ढकलतंय.
तिथले लोक फोन करून सांगतात, नगरसेवक आहेत त्या लोकांना फोन करून सांगतात की ह्या भागामध्ये पाणी शिरलेले.
या वर्षी की आता पाणी आले.
मग ह्यांचं नगरसेवकांचं किंवा प्रशासनाचं काम इथल्या लोकांना एक तास अगोदर जागृत करणं. एक तास जरी इथल्या लोकांना दिला की पाणी सोडले, एवढं पाणी सोडले, लोक सतर्क राहतात, तो गाड्या बाहेर काढतात.
आता सोडले ना.
हा, सगळ्या गोष्टी
गाड्या
पहिल्या जवळजवळ पहिल्या माझ्या लोक चार
8 दिवसाच्या बाळाला 8 दिवसाचं बाळ ते बाळ आजारी पडले आता पाण्यातून बाहेर काढल्यामुळं. हेच जर अगोदर एक तास सूचना दिली असती, लोकांचं घर संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचले नसते का?
आणि बेसिकली 3 हा टाइम नाहीये ना, 3 वाजता सकाळी 3 वाजता त्यांनी पाणी
जीवितहानी सुद्धा झाली असती इथं.
आणि आम्हाला मदत दुपारी 2 वाजले तोपर्यंत कोणाचीही मदत आली नव्हती या बिल्डिंगमध्ये आणि इकडच्या मागच्या 2 बिल्डिंगमध्ये. इथपर्यंत 2 वाजले तरी कोणीही आलं नव्हतं. 3 वाजता पाणी ओसरलं पूर्ण, 4 वाजता परत पाणी सुरू झालं. मग का कोणी बघायला नाही आलं इथे की माणसं जिवंत आहेत का मेली आहेत?
आणि अगदी इथून नदी
थांबून ते बघतात.
तर हा
आणि कॉर्पोरेशनचे माधव जगताप हे आले होते, त्यांनी आश्वासन दिले की आम्ही याच्यावर काहीतरी तोडगा काढू. तर काय तोडगा काढताय आम्ही फक्त बघू आता की काय तोडगा काढताय ते.
आणि काय होतं ऍक्च्युली, काय होतं, ज्यांना मदत पाहिजे त्यांना मिळत नाही
आणि इथे काहीतरी परमनंट तोडगा निघाला पाहिजे.
हा सगळा आक्रोश होता शारदा सरोवरमधल्या नगरीमधला आणि त्यांना एक ठोस असा जी काही आहे ती मदत मिळाली पाहिजे आणि कायमस्वरूपीचा हा तोडगा निघाला पाहिजे, हीच त्यांची आत्ता मागणी आहे.
आणि मग काय सगळा प्रॉब्लेम होतो.
कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.